तलवार तर सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती, परंतु हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा मात्र मराठी सत्तेत होती. अहो, ती मात्र एका शूरवीरात होती, ती म्हणजे आपल्या शिवरायात होती. देवा बिरदेवाचा, बाळूमामाचा वरदहस्त आमच्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबराने मांडले देवाचरण वंदून, रामविजय ग्रंथाला 31व्या अध्यायाला. 222 पानाला आई माई राक्षसांचा नाश बघा शबराला, झालं त्याचं हेडिंग. इंद्रजित बंधू कुंभकर्ण प्रहस्तादी वीर अनेक राक्षसांच्या संहाराचे दारुण दुःख रावणाचे. रावणास झाले तो शोक करीत बसला असता, विदुजीव प्रधान म्हणाला, हे लंकाधीश आता. शोक करण्यात अर्थ नाही व, शत्रू समोर उभा आहे, त्याच्या नाशाचा काहीतरी व आम्ही उपाय केला पाहिजे.
वळवील कोणी वे दिसत नाही पातळात. आई रावण माई रावण हे दोघे अद्भुत. राक्षस बघा राहतात, त्यांना पण मदतीस बोलवावे ते आपल्या कपट या मंत्राच्या. बळावर धरून राम लक्ष्मणात कालिकाय देवीस बळी देतील बोलणे ऐकून रावणाचा आनंद झाला. आई बघा मैताच काळ बंदरे याली ऊन, ती दूता पण संपल ऐका कुठल्या बाजूला. रामविजय ग्रंथाला 106व्या अध्यायाला
222 पानाला अहिमयी राक्षसांचा नाश, 3 शब्द 10 अक्षरे हेडिंग पूर्ण.
पहिल्या वहीत सुरुवात बर का.
पुत्र इंद्रजित स्वल्पराम बंधू कुंभकर्ण स्वल्पराम प्रहस्तादी वीर व अनेक राक्षसांच्या सहाराचे दारुण दुःख रावणा झाले. तो शोक करीत बसला असता विदुष प्रधान म्हणाला, स्वल्पराम अवतरण चिन्हात हे लंकाधी स्वल्पराम, आता असा शोक करण्यात अर्थ नाही. शत्रू समोर उभा आहे, त्याच्या नाशाचा काहीतरी अमोघ उपाय केला पाहिजे. लंकेत परबवर कोणी दिसत नाही. पाताळात आई रावण स्वल्पराम मही रावण हे दोघे अद्भुत पराक्रमी राक्षस राहतात, त्यांना आपण मदतीस बोलवावे. ते आपल्या कापट्य मंत्राच्या बळावर राम लक्ष्मणा धरून कालिका देवीस बळी देतील. अवतरण चिन्ह पूर्ण. हे बोलले ऐकून रावणास आनंद झाला. आई माई तत्काळ पत्रे लिहून ती दूता या शब्दाला पान संपला.
बरोबर या दिली किव आई बघा मईकडे पातळात या पाठीवाली पतर हाती पडताच.
दोघे बलाढ्य राक्षस व रावणाच्या भेटीस आले की वय. रावणाने त्यांना आलिंगन दिले आणि आजवरच्या युद्धाची वय. माहिती देऊन तो शोक करू लागला वय. तेव्हा दोघेही म्हणाले व, झाल्या गोष्टीचा खेद करू नका. आम्ही आजच्या रात्री राम लक्ष्मणास धरून पाताळात नेतो की वय, आणि तेथे काली मातेस बळी देतो, मग तुम्ही वानर सेनेचा संहार करावे. बरोबर दिली व आई माईकडे पाताळात पाठवली.
पत्र हाती पडता ते दोघे बलाढ्य राक्षस रावणाच्या भेटीस आले. रावणाने त्यांना आलिंगन दिले आणि आजवरच्या युद्धाची त्यांना माहिती देऊन तो शोक करू लागला. तेव्हा ते दोघेही म्हणाले, स्वल्पराम अवतरण चिन्हात झाल्या गोष्टीचा खेद करू नका. आम्ही आजच्या रात्री रामलक्ष्मणाला धरून पाताळात नेतो आणि तिथे काली मातेस बळी देतो, मग तुम्ही वानर सैन्याचा संहार करा. 19 वेळा 138 शब्दाचा पहिला पॅराग्राफ संपलाय.
त्यावेळी बिभीषणाचे हेर त्या ठिकाणी हजर होते वय. त्यांनी ही बातमी बिभीषण जामवंत नळ सुग्रीव मारुती. यांना बघाया सांगितली, तेव्हा त्याने रामाभोवती वानरांच्या पुच्छांचा प्रचंड कोट निर्माण केला, त्यावर निरनिराळ्या ठिकाणी बसले. व राम गुण गाऊ लागले. काही वेळाने रात्र झाली वय. काळा कुट्ट अंधार सर्वत्र पसरला होता त्यावेळी वय.
आई माई गुप्त रूपाने तेथे आली आणि आपल्या चुळाने तो कोट फोडू लागली, पण कोट न फुटताच त्यांचे चुळत मोडून पडले मग त्यावर. दोन राक्षसांनी उंच उड्डाण व ज्या ठिकाणी राम लक्ष्मण मृगाजीनावर झोपले होते वय, त्याच्या नेमके उतरले त्यांच्यावर. मोहिनी घालून त्यांना शेत उचलून मस्तकावर घेतले आणि त्या ठिकाणी 7000 लांब विवर खोदून सात गट्टे ते दोघांना त्या विवराच्या विवराच्या पलीकडे घेऊन गेले. नंतर ते हजार मैला दधी समुद्र होता तो ओलांडून ते आपल्या मैकावती शब्दाला पण संपले. त्यावेळी बिभीषणाचे हेर त्या ठिकाणी हजर होते.
त्यांनी ही बातमी विभीषण स्वल्पराम जांबवंत स्वल्पराम नळ स्वल्पराम सुग्रीव व मारुती यांना सांगितली. तेव्हा त्यांनी रामावती वानरांच्या पुच्यांचा प्रचंड कोट निर्माण केला. त्यावर निरनिराळ्या ठिकाणी बसले व रामगुण गाऊ लागले. काही वेळाने रात्र झाली, काळा कुट्टा अंधार सर्वत्र पसरला होता. त्यावेळी अहिमयी गुप्त रूपाने तेथे आले आणि आपल्या शूळाने तो कोट फोडू लागले, पण कोट न फुटता त्यांचे शूळच मोडून पडले. मग त्या दोन राक्षसांनी उंच उड्डाण केले.
व ज्या ठिकाणी राम लक्ष्मण मृगाजीनावर झोपले होते ते नेमके उतरले. त्यांच्यावर मोहिनी घालून त्यांना शेत उचलून मस्तकावर घेतले आणि त्या ठिकाणी 7000 लांब विवर खोदून 7 गटके ते दोघांना त्या विवराच्या पलीकडे घेऊन गेले. नंतर 13,000 मैल दधी समुद्र होता सोलपिराम, तो ओलांडून ते आपल्या मैकावती शब्दाला पान संपलं.
पुढल्या पानावर
नगरीत आले त्यांनी आपल्या या वाड्यात राम लक्ष्मणात नाग पाशात बांधून ठेवून. त्या नगराच्या मध्यभागी भद्रकालीचे विशाल मंदिर होते आई माईत. दधी समुद्राच्या तीरावर रक्षणासाठी व 20 कोटी रक्ष ठेवले त्याचे नायक तव. मकर या ध्वजाकडे सोपीवले शब्दाला पॅरेग्राफ संपला व ऐका पुढल्या बाजूला. नगरीत आले त्यांनी आपल्या वाड्यात.
राम लक्ष्मणा नागपाशात बांधून ठेवून दिले. त्या नगराच्या मध्यभागी भद्रकालीचे विशाल मंदिर होते. आई महिने नदी समुद्राच्या तीरावर रक्षणासाठी 20 कोटी राक्षस ठेवले. त्याचे नायकत्व मकर ध्वजाकडे सुटले. दुसरा पॅराग्राफ 20 वर 154 शब्दाचा संपलाय.
इकडे राम लक्ष्मण झोपले होते, त्या ठिकाणी राम लक्ष्मण दृष्टी पडता ते एक विवर दृष्टीस पडले व राक्षसांची मोठ मोठी.
ते मानव
पावले त्यांच्या दृष्टीत पडली ते पाहतात सर्व वानर घाबरून गेले सुग्रीवादी. वानरांनी आक्रोश मांडला तेव्हा बिभीषण बिभीषण बघा आता म्हणाला. ते राम लक्ष्मण झोपले होते सुलप्राम, त्या ठिकाणी राम लक्ष्मण दृष्टी न पडता
तेथे विवर दृष्टीस पडले व राक्षसांची मोठमोठे पावले त्यांच्या दृष्टीस पडली. ते पाता सर्व वानर घाबरून गेले. सुग्रीवादी वानराने आक्रोश मांडला.
तेव्हा बिभीषण म्हणाला सुलप्राम अवतरण असा आक्रोश कराल तर रावण लगेच युद्धात येईल, तो तुमचा संहार करील, तेव्हा राम लक्ष्मण येते नाहीत. ही बातमी बिलकुल बाहेर फुटू देऊ नका आता पुढे काय कराव्याचा विचार करा किंवा. तेव्हा त्यांनी रामाचा शोध करण्यासाठी.